साहित्य विश्व आमचं विकसित झालं ते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक दादा गोरे, मराठवाडा साहित्य परिषदेचे कार्यकारिणी, केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य माननीय संतोष तांबे पाटील, सूत्रसंचालक आमचे मित्र मदनजी, सर्व उपस्थित मान्यवर. साहित्य विश्वामध्ये उठाठेवी करत असताना सविता करंजकरांचं नाव मी ऐकून होतो, परंतु आज काही मिनिटांपूर्वी तेव्हा तांबे सरांचा फोन आला की असा असा एक कार्यक्रम आहे, कविता संग्रहाचं प्रकाशन आहे आणि त्याला आपल्याला यायचं आहे. तसा कवितांपासून फार फटकून राहतो, पण सरांनी पी डी एफ टाकली आणि कामाच्या व्यवधानामध्ये बघता आलं नाही आणि निघण्यापूर्वी सहज चाळायला लागलो आणि त्यानंतर सरांचा फोन, तुम्हाला भाष्य करायचं. म्हटलं आपली ताकद नाही, कारण जो विषय त्यांनी हाताळला आहे, जे कवी हाताळले, जागतिक पातळीवरची जी अभिव्यक्ती त्या कवींची आहे, एखाद्या वेळेस त्या जे कवी आहेत त्या कवींचा कविता संग्रहावर कदाचित बोलता आलं असतं, परंतु इतक्या मोठ्या जागतिक पातळीवरच्या विद्वानांच्या व्यासंगी कवींच्या कविता आणि त्यांचा अनुवाद, आजच्या या अनुवादाच्या डिजिटल युगामध्ये पुस्तकाचं कवींचं अनुवाद पुस्तक करणं सोपं नाही आहे. कारण अनुवाद जे ते आपण डिजिटल प्लॅटफॉर्मवर मॅथमॅटिकल अनुवाद पाहतो, परंतु याच्यामध्ये जो अर्थ जो आहे मूळ कवींचा, तो कवीचा अर्थ, ती अभिव्यक्ती, तो आशय घेऊन हे सगळे अनुवाद जो तो झालेला आहे. आणि सहज चालता चालता हे बघितलं तेव्हा लक्षात आलं की अतिशय मोठी क्षमता, मोठी ताकद, मोठा पल्ला असलेला हा काव्यसंग्रह आहे. या काव्यसंग्रहाला मी मराठवाडा साहित्य परिषदेच्या पैठण शाखेच्या वतीनं, माझ्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. विषय अतिशय गहन आहे, मोठा आहे, युद्ध जवळ आलं आहे आणि हा विषय जो निवडला तो सुद्धा खूप खूप जास्त महत्त्वाचा आहे. मी सविताताईंचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि या काव्यसंग्रहाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नामकरण करणं वगैरे प्रवासात असताना काय आहे. खरं तर सविता करंजकर जमाले ह्या फक्त अनुवादक कवयित्री म्हणून नाही, ती उत्तम अगदी ताकदीची कवयित्री आहे. बालकादंबरी तिची अतिशय प्रसिद्ध आहे, त्याचबरोबर उत्तम पटकथा लेखक पण आहे आणि तिला मैत्रीण म्हणून घेण्यात मला खरोखरच अभिमान वाटतो आहे. तिला पुढील प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. खूप वेळ झालेला आहे, बोलण्यासारखं खूप आहे. या प्रसंगी तिचं अभिनंदन करूया आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
म्हणून अध्यक्ष वगैरे काही न म्हणता मला मघापासून जी एक गोष्ट जाणवली ती बोलते की <clears throat> बायका आता किती काय काय करू शकतात.
क्या बात.
मला खूप कौतुक वाटतं आणि बायकांपेक्षाही मी शिक्षक असल्यामुळं, शिक्षक आणि तोही प्रायमरी शाळेतला, आणि एक मुलगी हे एवढं करते, मला तिचं खूप खूप कौतुक आहे. आणि विषय पण तिने असा घेतलेला आहे की पानाफुलांच्या कविता कोणी पण करील, किंवा आता नवकविता हा एक वेगळा विषय आहे, मी त्याच्यावर बोलणार नाही, मी त्याचे अधिकारी नाही. पण युद्ध जवळ येतंय म्हणजे काळाची पावलं ओळखून या मुलींनी काय लिहिलं असेल हे वाचायची आता मला खूप उत्सुकता आहे. आणि आत्ता उल्लेख केल्याप्रमाणे ह्याच्यात खूप मोठ्या मोठ्या कवितांच्या कवींच्या कवितांचा अनुवाद आहे, म्हणून ते वाचायला मला खूप आवडेल. माझ्या तुला खूप खूप शुभेच्छा, खूप कौतुक की मुलींनी हेच करायला पाहिजे. आणि त्यातही विशेष, माफ करा, पण बहुजन समाजातल्या मुली बायका हे करतायत हे आणखी जास्त कौतुकास्पद आहे. आणि घरून सपोर्ट आहे, स्वतःची हिंमत आहे, स्वतःमध्ये काही आहे ते तुम्ही दाखवताय, तुमचं खूप खूप कौतुक.